नमस्कार, तुम्हा सगळ्यांचा Kokani kitchen By Anita मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत अननसाचे सासव. चला तर मग सासव बनवायला सुरुवात. सर्वात अगोदर वाटण करून घेऊया. एका मिक्सरमध्ये सात ते आठ सुक्या मिरच्या, खोबरं आणि हळद घालून त्याच्यात पाणी ॲड करून त्याची बारीक पेस्ट करून घ्या. दुसरीकडे फोडणीची तयारी करून घेऊया. एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्या आणि त्याच्यात एक चमचा मोहरी टाका. मग त्याच्यामध्ये एक चमचा मेथीचे दाणे टाका. हे बऱ्यापैकी भाजल्यानंतर याच्यामध्ये अननसाचे तुकडे टाका. मी इकडे पूर्ण अननस घेतला आहे. अननस बऱ्यापैकी परतून घ्या. अननसाचा सासव हा एक कोकणी पदार्थ आहे, जो गोडसर, आंबट आणि सौम्य मसाल्याने तयार केला जातो. पाच ते सहा मिनिटे अननस परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये जे आम्ही वाटण तयार केलेले ते ॲड करून घेते. हे सर्व आता बऱ्यापैकी एकजीव करून घेते. तुम्हाला पाहिजे तेवढं दाट किंवा पातळ पण तुम्ही ही ग्रेव्ही ठेवू शकता. आता याच्यामध्ये मी एक चमचा गूळ ॲड करून घेते. अननसाचे सासव आंबट असल्यामुळे गूळ घातल्यामुळे त्याला बरी गोडसर चव येते. आता याच्यामध्ये एक चमचा चवीनुसार. आता हे सगळं बऱ्यापैकी एकजीव करून घेते आणि पाच ते सहा मिनिटे मंद आचेवरती एक उकळी येईपर्यंत शिजवायला ठेवूया. आता हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि अननस पण मऊ झाला आहे. चला तर मग आमचे सासव रेडी झालं. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा. अशाच प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी Kokani kitchen By Anita ला like, share आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.